तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आपण अकलूज नगरीमध्ये आहोत. खरं तर कलाकारांसाठी ही एक विशेष बाब आहे की आत्ता लावणी स्पर्धा परत सुरुवात होत आहेत. यावर्षी मोठ्या प्रमाणात उत्साह कलाकारांमध्ये आहे. अनेक पार्ट्या यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. त्यापैकीच आज आपण पार्टी कलाकारांशी संवाद साधतोय. स्वागत आहे तुमचं, काय सांगाल, आपलं नाव?
नमस्कार, मी ऐश्वर्या माधुरी तुकाराम बडदे. खरं तर मी आज मुंबईहून आली आहे आणि ज्यावेळेस मला 5 वर्षांनी समजलं, मला फोन आला की अकलूज लावणी महोत्सव चालू होतो आहे आणि तुमचा ग्रुप आम्हाला हवा आहे किंवा तुम्ही करणार का, हा प्रश्न ज्यावेळेस विचारला किंवा हा जो होता क्षण होता माझ्या आयुष्यातला, हा अविस्मरणीय ठरला माझ्या आयुष्यामध्ये. कारण लावणी मी ही 12 वर्षापासून करत आली, मी जगत आले. लावणी काय आहे किंवा लावणी मी जगते ती फक्त अकलूजमधून, आणि ज्या मी ऐश्वर्या बडदे जी घडली ती लावणीमुळे आणि जे अकलूजमधूनच घडले. तर असं झालं की लावणी बंद झाल्यानंतर खूप हा माझ्यासाठी अगदी काळे ढग जसे येतात आणि तसा तो 5 वर्षाचा काळ गेला आणि तसंच की आता लावणीला खूप जास्त वेगळ्या पदावर नेऊन ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता अकलूज पुन्हा स्टार्ट केलं आहे. तर नवीन पिढी जी आहे जिचा कल हा वेगळ्या ठिकाणी जात होता, त्यांना लावणी काय आहे हे माहीत नव्हतं. तो पिरियड चालू असताना अकलूज लावणी महोत्सव पुन्हा नव्या रूपाने चालू करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये मी माझ्या सगळ्या कलाकारांना घेऊन आले. त्यांना सांगितलं की अकलूज लावणी महोत्सव बघा, त्यामध्ये लावणी जगली जाते, आपली जी परंपरा आहे, संस्कृती आहे, कला आहे ती इथून जगली जाते. तर ते सगळे खूप उत्साहित आहेत आणि माझा खरंच आनंद गगनात मावत नव्हता ज्यावेळेस मला कळलं की मला अकलूज लावणी महोत्सव परत करायला मिळत आहे आणि खूप छान वाटलं की पुन्हा मी अकलूजमध्ये आले.
या अगोदर तुम्ही अकलूजच्या लावणी स्पर्धेमध्ये किती वेळा सहभाग घेतला आणि त्यामध्ये तुम्हाला यश कितपत आलं?
अगदीच मी 10-11 वर्ष मी अकलूज लावणी महोत्सव करते, 12 वर्ष. आणि मला पहिल्या 1-2 वर्षी नंबर नाही मिळाला, पण त्याच्यानंतर मी नंबरात होते. मला 2 वेळा इथे उत्कृष्ट अदाकारा हा पुरस्कार मिळालेला आहे आणि 2016ला मला माझ्या पूर्ण ग्रुपचा पहिला नंबर आला होता आणि एक उत्कृष्ट मुजरा मिळाला होता. सो मला इथला अनुभव आणि इथला जो एक्सपिरियन्स आहे तो खूप छान आहे की आणि त्याही जास्त म्हणजे पुरस्कारापेक्षाही जास्त की मला हा स्टेज मिळाला, हे माझ्यासाठी खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे.
नाही, आता तुमच्या पार्टीमध्ये किती कलाकार आहेत आणि सादरीकरण करायचं म्हटलं तर तुमची आवडती म्हणजे त्यातले छक्कड किंवा ज्या परंपरा आहेत त्यामध्ये कोणत्या लावणीला तुम्ही जास्त प्रेफरन्स देता?
माझ्या ग्रुपमध्ये आत्ता सध्या 22 ते 23 जण आहेत आणि मला स्वतःला मी कुठेही म्हणजे मी फक्त अकलूज नाही पण मी पूर्ण भारतभर जरी लावणी करते तर मला माझा आवडता लावणीमधला एक प्रकार असेल तर तो म्हणजे पारंपरिक. मला पारंपरिक लावणी करायला खूप जास्त आवडते, कारण पारंपरिक लावणीमध्ये ही आपण स्वतः लिहितो, ती बसवतो आणि ती आपल्याला सादर करायची असते. लोकांना त्याचे शब्द माहीत नसतात, ती पिक्चरमध्ये पिक्चराईज केलेली नसते. ती लावणी त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे खूप कठीण असतं, पण ती गोष्ट करायला मला प्रचंड आवडते, पारंपरिक लावणी.
तर आयडॉल, आता पारंपरिक लावणीला महाराष्ट्रात फार मोठी परंपरा आहे. अनेक लावणी कलाकार यामध्ये आले आणि त्यांची कला साता समुद्रपार. तुमच्याकडे आयडॉल म्हणून तुम्ही कोणाकडे पाहताय?
माझी मोठी बहीण स्मृती बडदे, कारण मी तिच्याकडे बघूनच लावणी शिकली. ती ज्यावेळेस लावणी करायला लागली त्यावेळेस मला कळलं की लावणीचा पेहराव कसा असतो. तिने कधी काठापदराच्या साड्या किंवा शालू याच्या व्यतिरिक्त तिने कधी कोणता साजशृंगार तिने केला नाही किंवा आता जे काही साड्यांचे कलेक्शन्स वेगळे असतात किंवा लावणी सादर जी केली जाते ती तिच्याकडनं कधीच ते मला असं वल्गॅरिटी किंवा असं काही घाणेरडा प्रकार तिच्याकडनं मला बघायला मिळाला नाही. प्रत्येक मी ज्यावेळेस ऑडियन्समध्ये बसून तिचा परफॉर्मन्स बघायचे त्यावेळेस लोकांच्या फक्त मनात तिच्याबद्दल आदर, रिस्पेक्ट आणि तो टाळ्या इतकंच असायचं आणि खूप सारं प्रेम आणि आशीर्वाद. त्यावेळेस मला असं कुठेतरी वाटलं की तिच्यासारखं मला बनायचं आहे आणि लोकांच्या मनात मला तिच्या इतकाच तो आदर, ते प्रेम आणि ते आशीर्वाद मला आपल्या रसिक प्रेक्षकांकडून घ्यायचं आहे.
आणि लावणी म्हणलं की खास करून जेंट्स वर्ग लावणी पाहायला येतो. अकलूजमुळं आता महिला पण यायला लागलेत. महिला आल्यानंतर आपल्याला काय वाटतं?
एका महिलेने दुसऱ्या महिलेचं मनोरंजन करणं ही खूप मोठी सौभाग्याची गोष्ट आहे जी मला लाभली. आणि अकलूजकरांचे आणि बाळदादांचे, दळवी सरांचे, नानांचे मी खरंच खूप आभार मानू इच्छिते की त्यांनी मला महिलांसाठी ही एक खूप मोठी संधी मला आयुष्यातली दिली की त्यांचं मनोरंजन करण्यासाठी. खरं तर महिलांसाठी लावणी हा कुठे विषयच राहिलेला नाही आहे. मग हा लावणी हा नेहमी पुरुषांसाठी सादर केलेला असतो किंवा पुरुष प्रधान, मग त्यांनीच फक्त बघायचं. तर आज कुठेतरी हा आपली वेळ बदलत चालली आणि महिला आपल्या लावणीकडे वळत आहेत, ते फक्त आणि फक्त अकलूजमुळे होत आहे. तर अकलूजकरांची ही कन्सेप्ट किंवा हा जो काही त्यांनी ती थीम आणलेली आहे ती खरंच शिकण्यासारखी आहे. महिलांनी आवर्जून लावणी बघायला जावं, महिलांनी आवर्जून लावणी करावी, कारण लावणी ही आपल्या महाराष्ट्राची कला, लोककला, संस्कृती आणि परंपरा आहे. ती जर आपण नाही जपली तर ती परदेशीय किंवा परप्रांतीय येऊन ती जपणार नाही आहेत. तर मला हेच सांगणं आहे की लावणी ही आपण आपल्या मातीतल्या लोकांनीच जपावी.
ठीक आहे, धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल. तुम्हाला स्पर्धेसाठी शुभेच्छा. लावणी ही आपल्याच भागातील, आपल्याच महाराष्ट्रानं जपली पाहिजे असं आवर्जून सांगितलं आणि मोहिते पाटील यांच्यामुळे महिला या कार्यक्रमाला येऊ लागल्या आणि एका महिलेनं दुसऱ्या महिलेचा केलेला सन्मान ही सौभाग्याची गोष्ट आहे. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, अकलूज. धन्यवाद.